जवळपास दोनशे ते तीनशे सागवानाच्या झाडाची वृक्षतोड इथे झालेली आहे. Ambrosia metro home. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. हा आहे काटोल नागपूरचा आपला स्टेट हायवे. इथे मैत्री ॲग्रो फर्म्सच्या बोर्डाकडून इथे ही जागा सोनखांब, उपगी या परिसरातील येते आणि त्यासाठीच मला आज तुमच्या सर्वांसोबत एक गोष्ट सांगायचं वाटते की हे जे आपण बघतोय इथे जे हे सागवानाचे झाड तुम्हाला सगळं दिसतंय, हा खरं तर रस्ता टायगर रिझर्व्ह बेल्टच्या अंतर्गत येतो. आणि जेव्हा मी टायगर रिझर्व्ह बेल्ट म्हणते तर ते असं आहे की हा त्या कॉरिडॉर बेल्टच्या पट्ट्यात येतो आणि इथे खरं तर कुठल्याही कोणत्याही ऑर्गनायझेशनला कुठलीही परवानगी दिली जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे गेल्या सात ते आठ वर्षापासून आपला काटोल नागपूरचा रस्ता देखील इथे थांबवला गेला होता, कारण हा टायगर रिझर्व्ह बेल्टमध्ये येतो. पण मात्र आता नुकतंच कळालेलं आहे की इथे अँब्रोसिया मेट्रो होम साठी या प्रकल्पाला यांनी जागा उपलब्ध करून दिली आहे, जे तर खरं तर बेकायदेशीर आहे. कारण अँब्रोसिया मेट्रो होम साठी जेव्हा ही जागा दिली जाते तेव्हा कुठेतरी टायगर बेल्टचा विषय लक्षात घेतला जात नाही का, हा प्रश्न उपस्थित करायचा आहे. तसंच आपण बघू शकतो की इथे तुम्हाला सागवानाचे झाड दिसत असतील आणि ह्या सागवानाच्या झाडाची म्हणजे जवळपास दोनशे ते तीनशे सागवानाच्या झाडाची वृक्षतोड इथे झालेली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की पर्यावरणाला किती मोठा धोका इथे उपलब्ध झाला आहे. आणि या सर्वांवर कारवाई करण्यासाठी मी ॲडव्होकेट अपूर्वा विनय पिट्टलवार यांनी वनमंत्री तसंच मुख्य वन अधिकारी नागपूर ग्रामीण यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि मला त्या सर्वांना सांगूसं वाटतं की जर पंधरा दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर कायदेशीरपणे यावर मी कारवाई करणार आणि नक्कीच तुमच्या सर्वांचे उत्तरांची लवकरच वाट होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.